सरकारी शाळा आठवून बघा, आपल्यापैकी अनेकांचं बालपण तिथेच गेलं असेल.
हो.
मोफत शिक्षण, दुपारचं गरम जेवण, शिष्यवृत्ती.
हो, कागदावर पाहिलं तर सगळं किती छान वाटतं.
अगदी. पण आजची परिस्थिती खूप वेगळी आहे. म्हणजे अनेक पालक आपल्या मुलांना सरकारी शाळेत पाठवण्याचा विचार सुद्धा करत नाहीत.
सगळ्यांचा ओढा त्या चकचकीत खाजगी शाळांकडे आहे.
बरोबर. आणि असं का? याच गोंधळात महाराष्ट्र सरकारने शाळा दत्तक नावाची एक नवीन योजना आणली आहे, ज्यावरून एक मोठं वादळ उठलंय.
हो, खूप चर्चा सुरू आहे त्यावर.
तर आज आपला उद्देश हाच आहे की या सगळ्या गोंधळाच्या मुळाशी जायचंय.
बरोबर. हा विषय वरून दिसतो तितका सोपा नाही आहे. आपल्याला मिळालेल्या काही बातम्या आहेत, सरकारी अहवाल आहेत, सर्वेक्षण आहेत. तर या सगळ्याच्या आधारे आज आपण याचा जरा खोलात जाऊन विचार करूया. समज आणि वास्तव यातला अंतर किती आहे? सरकारी शाळा खरोखरच मागे पडल्या आहेत का?
की चित्र काहीतरी वेगळंच आहे.
चला, या कोड्यातले एक एक धागे उलगडून पाहूया.
चला तर मग सुरुवात एका मूलभूत प्रश्नापासून करूया. लोकांचा सरकारी शाळांवरचा विश्वास उडाला आहे असं जे आपण म्हणतो, त्याला काही आधार आहे का?
हो, नक्कीच आहे.
कारण एक सर्वसाधारण समज असा आहे की खाजगी शाळा म्हणजे उत्तम इंग्रजी, मुलांकडे वैयक्तिक लक्ष आणि उत्तम निकाल.
हो, आणि हा केवळ समज नाहीये, आकडेवारी सुद्धा तेच सांगतेय. म्हणजे बघा, इंडिया टुडेच्या एका लेखानुसार स्वातंत्र्यानंतर लगेचच देशातली जवळपास 93% मुलं सरकारी शाळांमध्ये होती.
93% म्हणजे जवळजवळ सगळेच.
हो, पण आता युडाईस प्लसच्या 2021-22च्या आकडेवारीनुसार हा आकडा थेट 49.6%वर आलाय.
अर्ध्यापेक्षा कमी?
हो, निम्म्यापेक्षा कमी.
एक मिनिट, युडाईस प्लस म्हणजे काय हे आपण जरा सोपं करून सांगूया.
हो, सांगा.
ही सरकारची स्वतःची शिक्षण व्यवस्थेवरची सगळ्यात मोठी आणि अधिकृत माहिती गोळा करणारी प्रणाली आहे. म्हणजे हे आकडे सरकारी आहेत.
अगदी बरोबर. त्यामुळे ते खूप महत्वाचे आहेत.
आणि 50%पेक्षा कमी मुलं सरकारी शाळेत आहेत, हा आकडा खरंच खूप मोठा आहे.
बरोबर. आणि पालक खाजगी शाळांकडे का वळतात याचं एक कारण ASERच्या 2023च्या अहवालात मिळतं.
अच्छा, ASER report.
हो, हा एक खूप महत्वाचा नागरिक केंद्रित सर्वे आहे. दरवर्षी देशभरातल्या मुलांची शिकण्याची क्षमता तपासतो. तर त्याच्यानुसार सरकारी शाळांमधल्या पाचवीच्या फक्त 25.9% मुलांना.
फक्त 25%?
हो, फक्त 25.9% त्यांना दुसरीच्या पातळीवरचा मजकूर वाचता आला.
अरे देवा, धक्कादायक आहे.
हो, आणि याच सर्वेनुसार खाजगी शाळांमध्ये हेच प्रमाण 42.3% होतं.
म्हणजे फरक खूप मोठा आहे.
खूप. आता विचार करा, हे आकडे ऐकल्यावर कुठलाही पालक धास्तावेल.
त्यांना वाटणारच की आपल्या मुलाला साधं वाचता येत नसेल तर काय उपयोग.
साहजिकच आहे. मग त्यांना खाजगी शाळेत घालणं हाच एकमेव पर्याय वाटू लागतो.
बरोबर.
पण मग या सगळ्यात सरकारी शाळांचं भवितव्य अंधारातच आहे का, की काहीतरी आशेचा किरण आहे?
इथेच तर या गोष्टीतला खरा ट्विस्ट आहे. NCERT म्हणजे आपली शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षणाची राष्ट्रीय परिषद, हिच्या 2024च्या सर्वेक्षणात एक पूर्णपणे वेगळं आणि आश्चर्यकारक चित्र दिसलंय.
काय आहे ते?
विशेषतः महाराष्ट्रात पायाभूत स्तरावर, म्हणजे इयत्ता तिसरीमध्ये, राज्य सरकारच्या शाळांनी भाषा आणि गणित या दोन्ही विषयांमध्ये खाजगी शाळांपेक्षा चांगली कामगिरी केली आहे.
काय सांगता! म्हणजे जी एक सर्वसाधारण समजूत आहे की सरकारी शाळा म्हणजे खराब आणि खाजगी म्हणजे चांगल्या, त्याला हे आकडे थेट आव्हान देत आहेत.
हो. निदान महाराष्ट्रात तरी सुरुवातीच्या वर्षांमध्ये चित्र पूर्णपणे वेगळं आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे.
अगदी.
पण हा आनंद फार काळ टिकत नाही.
म्हणजे?
कारण हाच ट्रेंड पुढच्या इयत्तांमध्ये, म्हणजे सहावी आणि नववीमध्ये पूर्णपणे उलटवतो.
अरे.
तिथे केंद्रीय आणि खाजगी शाळे पुढे जातात आणि आपल्या सरकारी शाळा मागे पडतात. म्हणजे बघा गंमत, ज्या वयात शिक्षणाचा पाया रचला जातो तिथे आपल्या सरकारी शाळा खाजगी शाळांना हरवत आहेत, पण हाच पाया पुढे जाऊन खचतोय.
आपली सिस्टम मुलांना सुरुवात तर चांगली करून देते, पण त्यांना शर्यत पूर्ण करू देत नाही. हा विरोधाभास सगळ्यात मोठा आहे.
बरोबर.
हे ऐकून आश्चर्य वाटतं. म्हणजे तिसरीपर्यंत जर निकाल चांगला लागतोय, तर मग सहावी नववीत गाडी कुठे अडते?
हाच खरा प्रश्न आहे.
म्हणजे तिसरीपर्यंत जे शिक्षक मुलांना घडवतात तेच शिक्षक पुढेही असतात ना? मग अचानक असं काय होतं की गाडी रुळावरून घसरते?
अभ्यासक्रम बदलतो.
की उत्तर वर्गाच्या बाहेर शाळेच्या इमारतीत किंवा उपलब्ध साधनांमध्ये तर दडलेलं नाहीये?
तुम्ही अगदी बरोबर मुद्दा पकडला आहे. याचं एक महत्त्वाचं कारण शाळेतील सुविधा आणि संसाधनांचा अभाव असू शकतो. पायाभूत शिक्षण कदाचित कमी संसाधनांमध्ये देता येतं, पण जसं जसा अभ्यासक्रम पुढे जातो, विज्ञानाचे प्रयोग येतात, भूगोलासाठी नकाशे लागतात, इतिहासासाठी संदर्भ ग्रंथ लागतात, तेव्हा प्रयोगशाळा, ग्रंथालय यांसारख्या गोष्टींची गरज वाढते.
आणि तिथेच आपल्या शाळा कमी पडतात का?
अनेक ठिकाणी तरी हो. उदाहरणार्थ, दादरा आणि नगर हवेली येथील एका अभ्यासात असं दिसून आलं की तिथल्या जवळपास 49.4% शाळांच्या इमारती अर्धवट पक्क्या आहेत.
अर्धवट पक्क्या.
हो, आणि 30.4% इमारतींचं बांधकाम अजूनही सुरू आहे.
ही तर झाली दुर्गम भागातील गोष्ट.
बरोबर, पण अगदी शहरांमध्येही परिस्थिती वेगळी नाही. 2001 साली नवी मुंबई महानगरपालिकेच्या शाळांवर केलेल्या एका अभ्यासात एक धक्कादायक वास्तव समोर आलं होतं.
काय होतं ते?
तिथे 420 विद्यार्थ्यांसाठी फक्त 3 वर्गखोल्या होत्या.
आणि संपूर्ण शाळेसाठी फक्त 2 शिक्षक होते.
420 मुलांसाठी फक्त 2 शिक्षक? कल्पनाच करवत नाहीये.
म्हणजे एका शिक्षकामागे 210 मुलं.
त्या परिस्थितीत शिक्षक काय आणि कसं शिकवणार? मुलांकडे वैयक्तिक लक्ष देणं तर खूप दूरची गोष्ट झाली.
अगदी. आणि हीच समस्या सोडवण्यासाठी सरकार प्रयत्न करतंय असं दिसतंय.
कसं?
एका बाजूला शालेय शिक्षणासाठी 2024-25 या आर्थिक वर्षासाठी तब्बल 73,498 कोटी रुपयांचा बजेट ठेवला आहे.
मोठा आकडा आहे.
हो, निधीची कमतरता नाही असं सरकार दाखवतंय. तर दुसऱ्या बाजूला महाराष्ट्र सरकारने ही शाळा दत्तक योजना आणली आहे, ज्यामुळे एक नवा वाद सुरू झालाय.
हो, ही शाळा दत्तक योजना सध्या खूप चर्चेत आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर या योजनेअंतर्गत खाजगी कंपन्या
किंवा स्वयंसेवी संस्था
किंवा अगदी श्रीमंत व्यक्ती,
हो, त्या सरकारी शाळा दत्तक घेऊ शकतात, त्यांचा विकास करू शकतात. वरवर पाहता ही कल्पना चांगली वाटते.
वाटते खरी, पण या योजनेला नवी मुंबईत प्रचंड विरोध झाला.
किती?
जवळपास 80 पालिका शाळांनी चक्क रविवारी शाळा भरून आपला निषेध नोंदवला.
रविवारी?
हो, आणि यात सुमारे 50,000 विद्यार्थी, 1100 शिक्षक आणि 40,000 पालक सहभागी झाले होते.
हा आकडा खूप काही सांगून जातो.
50,000 विद्यार्थी? पण इतका विरोध का? शाळेचा विकास होणार असेल तर त्यात वाईट काय आहे?
हाच प्रश्न आहे.
म्हणजे सरकारचा दृष्टिकोन असा असू शकतो की एकदा चांगल्या कंपन्यांनी पायाभूत सुविधा म्हणजे इमारती, मैदानं, कम्प्युटर लॅब उभ्या केल्या की सरकारला शिक्षकांची भरती करण्यावर लक्ष केंद्रित करता येईल. एकाच वेळी दोन्ही गोष्टी करणं शक्य नसेल तर.
हां, युक्तिवाद बरोबर वाटू शकतो, पण शिक्षक आणि पालक दोन मोठ्या भीती व्यक्त करत आहेत.
कोणत्या?
पहिली भीती, जी नवी मुंबईचे माजी महापौर सुधाकर सोनवणे यांनी बोलून दाखवली, ती आहे खाजगीकरणाची.
खाजगीकरण?
हो. त्यांच्या मते या शाळा शहराच्या मोक्याच्या ठिकाणी आहेत. एकदा त्या 5-10 वर्षांसाठी दत्तक गेल्या की त्या परत सरकारच्या ताब्यात येतीलच याची खात्री नाही.
अच्छा.
भूतकाळात असे अनुभव आले आहेत जिथे शैक्षणिक संस्थांसाठी दिलेल्या जमिनी नंतर व्यावसायिक कारणांसाठी वापरल्या गेल्या.
म्हणजे जमिनीचा व्यावसायिक वापर होण्याची भीती आहे. आणि दुसरी भीती कोणती?
दुसरी भीती या योजनेच्या उद्देशावरच प्रश्नचिन्ह निर्माण करतीये. शिक्षक आणि पालकांचं म्हणणं आहे की योजनेत फक्त भौतिक सुविधांवर म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चरवर भर दिला आहे. पण नवी मुंबईतली खरी गरज वेगळीच आहे. शिक्षक कमलेश इंगळे यांचं म्हणणं आहे की नवी मुंबई पालिकेच्या शाळांचे इमारती आधीच खूप चांगले आहेत.
अच्छा.
काही तर खाजगी शाळांनाही लाजवतील असे आहेत. त्यांना अजून विकासाची गरज नाही.
मग
खरी गरज कशाची असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांची मागणी आहे की शाळेला कला, संगीत, खेळ यांसारख्या विषयांसाठी विशेष शिक्षकांची गरज आहे. ग्रंथपाल आणि प्रयोगशाळा तंत्रज्ञांची पदं अनेक वर्षांपासून रिक्त आहेत. शाळेत लिपिक नसल्यामुळे ती कामंसुद्धा शिक्षकच करत आहेत.
अरे रे.
ज्यामुळे त्यांचा शिकवण्यावरचा वेळ कमी होतो. योजनेतून या गरजा पूर्ण होणार नसतील तर फक्त आधीच चांगल्या असलेल्या इमारतींवर पैसे खर्च करून काय साधणार, असा त्यांचा थेट सवाल आहे.
तर खूपच महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे आजार डोकेदुखीचा आहे आणि उपाय पायाला मलम लावण्याचा केला जातोय, असाच काहीसा प्रकार दिसतोय.
अगदी.
आणि गंमत म्हणजे हा शाळा दत्तक योजनेचा वाद अशा नवी मुंबईत होतोय, जिथे आधीच शिक्षकांची प्रचंड कमतरता आहे.
बरोबर. महाराष्ट्र टाइम्सच्या एका बातमीनुसार नवी मुंबई पालिकेच्या शाळांमध्ये प्राथमिक, माध्यमिक आणि सीबीएसई बोर्ड मिळून एकूण 139 शिक्षकांची पदं रिक्त आहेत.
139.
हो. आणि हे चित्र आणखी गंभीर होतं जेव्हा आपण तासिका शिक्षकांचा विचार करतो.
तासिका शिक्षक म्हणजे जे तासावर मानधन घेऊन शिकवतात ते, बरोबर?
हो. आणि साम टीव्हीच्या वृत्तानुसार या शिक्षकांना प्राथमिकसाठी प्रतितास फक्त 125 रुपये.
फक्त 125 रुपये?
हो, आणि माध्यमिकसाठी 150 रुपये मिळतात. अशा सुमारे 125 ते 150 अनुभवी शिक्षकांना नवीन शैक्षणिक वर्षासाठी नियुक्तीची ऑर्डरच दिलेली नाही.
काय सांगताय?
आता हे बघा, एका बाजूला 139 शिक्षकांची कायमस्वरूपी गरज आहे आणि दुसऱ्या बाजूला जे अनुभवी शिक्षक उपलब्ध आहेत त्यांना आपण बेरोजगार करत आहोत.
म्हणजे एका हाताने मदत करायची आणि दुसऱ्या हाताने पाय ओढायचे, असाच प्रकार दिसतोय.
बरोबर.
हे ऐकून खूप वाईट वाटतं. म्हणजे विचार करा, आपण आपल्या मुलांचं भविष्य ज्यांच्या हातात देतोय त्यांना आपण तासाला फक्त 125-150 रुपये देतोय.
हो.
यातून शिक्षणाबद्दलची आपली गंभीरता दिसून येते.
शिक्षकांच्या या समस्येसोबतच प्रशासकीय पातळीवरच्या इतर समस्याही पालकांना सरकारी व्यवस्थेपासून दूर ढकलतात.
बरोबर.
आणि याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे गणवेशाची योजना.
हां, ती डीबीटीवाली योजना.
हो. लोकमतच्या एका बातमीनुसार काही वर्षापूर्वी गणवेशाचे पैसे थेट पालकांच्या बँक खात्यात जमा करण्याची, म्हणजे डीबीटी, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर योजना आणली होती.
उद्देश चांगला होता की मध्ये कोणी पैसे खाणार नाही.
पण झालं उलटच.
ती योजना फसली होती नाही का?
पूर्णपणे. अनेक पालकांना पैसे मिळाले नाहीत, काहींना मिळाले तर खूप उशिरा मिळाले, काहींच्या बँक खात्यात अडचणी होत्या. यामुळे अनेक विद्यार्थ्यांना शाळेच्या सुरुवातीला वेळेवर गणवेशच मिळाले नाहीत.
आणि मग जेव्हा पालकांना गणवेशासारख्या मूलभूत गोष्टींसाठी संघर्ष करावा लागतो, तेव्हा शाळा दत्तकसारख्या मोठ्या योजनांवर ते कसा विश्वास ठेवणार?
अगदी. हा व्यवस्थेवरील विश्वासाचा अभाव हे एक मोठं कारण आहे ज्यामुळे पालक सरकारी शाळांपासून दूर जातात.
म्हणजे आत्तापर्यंतच्या चर्चेतून असं दिसतंय की सरकारी शाळांचा प्रश्न अनेक पातळ्यांवर गुंतलेला आहे. सुरुवातीला चांगली कामगिरी असूनही नंतर मागे पडणं,
सुविधांचा अभाव, दत्तक योजनेसारखी वादग्रस्त धोरणं,
शिक्षकांची कमतरता आणि प्रशासकीय गोंधळ. पण या सगळ्याच्या पलीकडे जाऊन काही सामाजिक कारणं पण आहेत का?
हो, आणि तोच कदाचित या कोड्यातला सर्वात महत्त्वाचा आणि तितकाच अस्वस्थ करणारा भाग आहे.
म्हणजे?
आपण आत्तापर्यंत सिस्टीममधल्या चुकांबद्दल बोललो, पण आता आपण समाजाच्या मानसिकतेबद्दल बोलणार आहोत.
ओके.
युडाईस प्लसच्या अहवालातूनच एक गंभीर सामाजिक पैलू समोर येतो.
देशभरातील सरकारी शाळांमध्ये मुलांपेक्षा मुलींची संख्या जास्त आहे.
अच्छा.
तर खाजगी शाळांमध्ये मुलींपेक्षा मुलांची संख्या जास्त आहे.
एक मिनिट, याचा अर्थ तर अगदी स्पष्ट आहे. पालक मुलाच्या शिक्षणासाठी जास्त पैसे खर्च करायला तयार आहेत.
बरोबर.
त्यांना वाटतं की खाजगी शाळेत चांगलं शिक्षण मिळतं म्हणून ते मुलाला तिथे घालतात, पण मुलीच्या शिक्षणाबाबत ती तितकेसे आग्रही नाहीत.
तिला जवळच्या मोफत सरकारी शाळेत घातलं तरी चालेल, अशी मानसिकता दिसते.
दुर्दैवी आहे हे.
दुर्दैवाने हेच सत्य आहे. सामना वृत्तपत्रातील एका लेखानुसार फक्त महाराष्ट्राचा विचार केला तर खाजगी विना अनुदानित शाळांमध्ये मुलांची संख्या मुलींपेक्षा तब्बल 7,16,000नी जास्त आहे.
7 लाखांपेक्षा जास्त. हा आकडा आपल्या समाजाचा आरशातलं प्रतिबिंब आहे.
हो.
आणि सगळ्यात वाईट गोष्ट ही आहे की हे अशा काळात होतंय जेव्हा मुली प्रत्येक परीक्षेत, प्रत्येक क्षेत्रात मुलांपेक्षा उत्तम कामगिरी करत आहेत.
अगदी. तरीही शिक्षणासारख्या महत्त्वाच्या निर्णयात हा लिंगभेद केला जातो.
म्हणजे वंशाचा दिवा आणि परक्याचं धन ही मानसिकता अजूनही आपल्या समाजात किती खोलवर रुजलेली आहे हेच यातून दिसतं.
बरोबर. त्यामुळे आता आपण सुरुवातीच्या प्रश्नावर परत येऊया. पालक सरकारी शाळांपासून दूर का जात आहेत? याचं उत्तर फक्त शाळेच्या इमारतीत किंवा सरकारच्या फाईलमध्ये नाही.
तर ते आपल्या घरात, आपल्या विचारसरणीत दडलेलं आहे.
अगदी.
तर आजच्या चर्चेतून हे स्पष्ट होतंय की सरकारी शाळांचा प्रश्न फक्त निधी किंवा सुविधांपुरता मर्यादित नाही. तो एकीकडे सरकारी धोरणांची अंमलबजावणी, शिक्षकांचा व्यवस्थापन आणि लोकांचा व्यवस्थेवरील तुटत चाललेला विश्वास यावर अवलंबून आहे.
आणि दुसरीकडे तो समाजात खोलवर रुजलेल्या लिंगभेदाचा आरसा आहे.
बरोबर.
आणि इथेच एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे. एका बाजूला NCERTच्या सर्वेक्षणानुसार महाराष्ट्रातील सरकारी शाळा पायाभूत स्तरावर खाजगी शाळांपेक्षा चांगली कामगिरी करून एक मोठी आशा दाखवत आहेत.
हो, त्या दाखवून देत आहेत की त्यांच्यात गुणवत्ता आहे.
आहे. तर दुसऱ्या बाजूला प्रशासकीय गोंधळ, शाळा दत्तकसारखी वरवरची मलमपट्टी करणारी धोरणं आणि मुलामुलींमध्ये भेद करणारी सामाजिक मानसिकता
याच शाळांना मागे खेचत आहे.
बरोबर.
म्हणजे पोटेन्शियल आहे, क्षमता आहे, पण व्यवस्था आणि समाजच त्याला पाठिंबा देत नाहीये.
नेमका हाच मुद्दा आहे. आणि म्हणूनच आजच्या चर्चेच्या शेवटी एक प्रश्न मागे राहतो.
कोणता?
आपण नेहमी सार्वत्रिक शिक्षणाचं भवितव्य ठरवताना सरकारी धोरणं आणि बजेटबद्दल बोलतो. पण आपण कधी स्वतःला विचारतो का की एक समाज म्हणून आपण सरकारी शाळांना किती महत्त्व देतो? समान संधी देणार नाहीत आणि सरकारी शाळांवर विश्वास ठेवून तिथल्या व्यवस्थेचा भाग बनून सुधारणांसाठी आग्रह धरणार नाहीत, तोपर्यंत केवळ इमारती रंगवून किंवा योजना आणून शिक्षण व्यवस्था खऱ्या अर्थाने सुधारेल का?
यावर विचार करायला हवा.